शेतकरी बांधवांनो, खत माती आड करायचं आहे आपल्याला खोडवा पिकामध्ये, खोडवा ऊस पिकामध्ये. तर बघा, हे अशा पद्धतीचं जुगाड आपल्याला करायचं आहे. हे इथे जे आहे ते हे पाईप लावलेले आणि पाईप लावल्यामुळं काय होतं, बरोबर असं फेकून वगैरे न देता ह्याच्यामध्ये जर खत टाकलं तर बरोबर इथं बघा, आता हे <clears throat> pipe कसा केलेला आहे, ते अशा पद्धतीनं हा जुगाड केलेला आहे.
माही नाको खात्यामुळे आर नागरिक दिसायला.
आणि ही जी काही पाईपनं आपल्या हे ना बाइंडिंग वायर तायरानं जे आहे त्याला चांगलं बांधलं आहे.
बायडिंग बायडिंग
आणि इथं बरोबर ही जी काही नांगरी आहे ह्याच्या बाजूला जे आहे ते खत पडलं, ह्या लेवलला जे आहे ते ह्याच्यामध्ये घेतलंय. खत टाकताना कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम नाही. एक छोटंसं असं हे हे केलेलं आहे, ह्याच्यामध्ये अशा पद्धतीने हे टाकून देतात.
डबडं का तर आपले स्टीलचे डबे बी घेतलं तरी चालतं सर. आपला दात आहे का इकडला?
हां, स्टीलचे डबेसुद्धा चालतात.
बा दाताला बी सांभाळी जा.
तर खत व्यवस्थापन कसं काय करतायत, तर दोन पोते दहा सव्वीस सव्वीस, एक पोतं युरिया.
दात निघून पडतो किडल्या किडल्या
इथं दोन किडीचा प्रादुर्भाव झालेला आहे, त्याच्या अनुषंगानं पाच किलो जे आहे ते ह्याच्यामध्ये क्लोरॅन्ट्रिप्रोल झिरो पॉईंट चार टक्क्यातलं जी आर स्वरूपातलं ते एक टाकतायत पाच किलो. जमीन हलकी आहे तर महाराष्ट्र ग्रेड एकचं दहा किलोची एक बॅग आणि दुय्यम अन्नद्रव्याची एक बॅग, या पद्धतीने जे आहे ते इथं खत व्यवस्थापन चालू आहे. हे कॉम्बिनेशन सगळं व्यवस्थित हे करून हे ह्याच्यामध्ये टाकतात. येत नाही काही नाही, म्हणजे अडचण येत नाही.
चला बसा, मला विद्यार्थी सोडा जायचं.
आता बघा इथं पाचटकुटी केलेली आहे, तर दोन्ही बगलांना म्हणजे दोन्ही साईडला जे आहे ते खत पडलं पाहिजे, अशा पद्धतीने इथं हे नियोजन केलेलं आहे.
बसा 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 बसा, झाला टाइम माझा. नाही नाही एवढं घेऊ की. हा अकरा झाले. चला एक ट्रिप.
काय काय केलेलं आहे म्हणजे एक पुढचं जे आहे ते नांगऱ्या काढलेले आहे, फणं काढलेली.
पुढच्या फाळं काढून ठेवलेले आहेत.
हो बरोबर आहे.
एक एक सिंगल फाळ लावायचा. जिथं पाचट कुटी नाही तिथं तीन फाळ चालतात.
हम्म बरोबर आहे.
जिथं पाचट कुटी केलेली आहे तिथं एकच फण लावायचा आणि एका सरीमध्ये डबल येऊ द्यायचं ट्रॅक्टर, डबल येऊ द्यायचं म्हणजे दोन्ही कोण ते रान फुटतं आणि दोन्ही कोण रान फुटल्यामुळे दोन्ही कोण पण त्या सरीला खत मिळतं, बरोबर मात्रामध्ये मिळतंय आणि माती पण व्यवस्थित उकरण्यात येते, पाणी पण चांगलं बसतं पुन्हा.
हम्म बरोबर आहे. डबल येऊ द्यायचं, जेणेकरून काय होणार, दुन हा हा खत जे आहे ते बरोबर मुळांच्या कार्यकक्षेत पडतंय. हा हा तर हे बरोबर. आता ही सगळं माती ॲड होईल सगळं. आणि दुसरा विषय सगळ्यात महत्त्वाचं, तुमच्या पाचटाला सुद्धा माती चांगली ही होईल, कुजून जायला लवकर ही होते.
हा मा पाच पूर्ण झाकून जाते, कुजून जाते ती लवकर, त्याला मदत होती कुजरायला.
तर ह्याचं जुगाड जे आहे ते अशा पद्धतीनं केलेलं आहे.
हा
फक्त इथं एक अलीकडचा हे एक फन आणि पलीकडचा तो एक फन.
पलीकडे माय पेरते का?
चलू द्या चलू द्या.
चालू कर.
आता बघा हा, इकडं जे आहे ते हा जो काही ऊसाचा हा बेटाड आहे, तर ते आधी इकडं खत गेलेलं नव्हतं, इकडचं दिलं होतं. हा, तर आता इथून जे आहे ते ह्या पद्धतीने इकडं खत पेरत जायले आणि इकडं जे आहे ते ह्या पद्धतीने ह्याला खत पेरायला चाललेलं आहे. आता ते पलीकडं तिकडं गेलं की इकडच्या ह्याला ही होईल, खत एका साईडला पडेल आणि हा जो काही राहिलेला जो काही पोर्शन आहे ना इथला हा पोर्शन हा रिकामा राहिलेला, तो नंतर तिकडून इकडे येताना हा फुटेल आणि ह्याच्यात सुद्धा खत जे आहे ते पेरल्या जाईल.
अशा पद्धतीने जे आहे ते आपण हे जुगाड करणं गरजेचं आहे. आणि खोडवा ऊस पिकाचं खत व्यवस्थापन करण्यासाठी अशा पद्धतीनं खत मातीआड करणं गरजेचं आहे. हे फेकून देऊन उपयोग नाही.